धार काढताना मला पप्पी देते
有人，
आणि ती आली माझी गृहलक्ष्मी.
अयो.
ती आता धार काढायला बसणारी. मला फार फार साथ दिली तिने. ते इथून
हे हाय हॅलो नमस्कार सर्वांना. चला तर माझा मोठा भाऊ भाई आम्ही त्याला म्हणतो, तर तो दूध कसं काढायचं दाखवत आहे गाईचं.
याला म्हणतात बाला, म्हणजे काय हालत नाही
कशासाठी?
दूध काढायसाठी. ही शेपूट बांधायचं म्हणजे डोळ्या हाणत नाही असं.
अच्छा.
आणि ती आली माझी गृहलक्ष्मी.
अयो.
ती आता धार काढायला बसणारी. मला फार फार साथ दिली तिने आणि अजून बी देते. तिला फार आवड आहे. धार काढताना मला पप्पी देते.
有人，
दूध खायचं असतं, स्वच्छ करून द्यायचं त्यांना. लहान पोरं खात्यात दूध, घाण चालत नाही. स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं.
हा माझा आहे मोठा चुलत भाऊ गावाकडचा आणि खरंच खूप छान प्रकारे शेती सांभाळतो, गायांचं करतो आणि दुसरीही कामं करून खूप छान पद्धतीने सगळं करतो. तर तुम्हाला मी दाखवते की गायांचं करताना मीच त्याला म्हटलं मला व्हिडिओ काढायचा आहे, गायांची धार कशी काढायची, दूध कसं असतं ते सगळं दाखव. म्हणजे कसं असतं ना, माणूस आहे त्याच्यात जर समाधानी तर माणूस खरंच आनंदी राहू शकतो आयुष्यभर. पण जर माणसाकडं भरपूर काही असेल आणि समाधानच नसेल तर काही उपयोग नाही जीवनाचा. तर याच्यावरनं असंच ठरतं की आपण ज्या म्हणजे ज्या गोष्टी आपल्याकडे आहेत त्याच्यात खरंच आपण त्याच्यात समाधानी राहावं.
एक पेला वतला तरी चहा रंगतो. खाली बघा शेण.
खरंच आमचा भाई खूप कॉमेडी आहे, म्हणजे प्रत्येक गोष्टीत सगळ्यांना हसवतो. आमच्या भाईला गाण्याची खूप आवड आहे. दुधाची पिशवी, त्यातलं दूध आणि ह्यात दूध दुधामध्ये काय फरक आहे?
हे ओरिजिनल दूध, पिशवीतलं डुप्लिकेट. मलाई तूप सगळं काढून तो पुण्यातल्याला पाणी पाजते ते पावडर टाकून, त्याच्यात पावडर टाकतात. हे ओरिजिनल दूध. हे कासतनं डायरेक्ट बादलीत,
बादलीतून डायरेक्ट ग्लास मध्ये.
बादलीतनं डायरेक्ट ग्लासमध्ये. पुण्यातल्या लोकांनी आता एक काम करा, पावडरचं दूध खाण्यापेक्षा डायरेक्ट प्रत्येकाने एक एक गाय घ्यायची. कोणी बाल्कनी बांधायचं, जिथं जागा असेल गाडीच्या पार्किंग शेजारी बांधली तरी चालते एक गाय.
有人，
original दूध खा, पिशव्या खाऊ नका, कॅन्सर होतो. हा कॅन्सर होतो. हे कच्चे बच्चे खात्यात. त्यांना एक पाच लिटर दूध द्यायचे
शेजारी लग्न आहे.
शेजारी. त्यांनी पाच लिटरची ऑफर आम्हाला दिलेली आहे की आज आम्हाला ओरिजिनल पाच लिटर दूध पाहिजे, म्हणून आम्ही आज ओरिजिनल दूध आज गायला सकाळपासून शेंगदाणे पेंड, गोळी पेंड, भुसा चाललेला आहे.
किती खायलाय? किती गा गायांना किती वेगवेगळं खायला देत आहे?
गायला मका आहे, कडवाळ आहे, घास आहे, गिन्नी गोले.
बघा तर असं शेतकऱ्याचं जीवन अशा प्रकारे असतं. गायांचं संध्याकाळी करायचं, सकाळी उठल्यावर गायांचं करायचं, म्हणजे कष्टमय जीवन असतं खरंच. आणि बाकीचं पण कामं करायची, भरपूर कामं असतात अशी गावाकडं, म्हणजे पुण्यापेक्षा शहरात कुठेही. पण गायांचं करून बाहेरचं करणं खूप म्हणजे खूप अवघड आहे. तर गाईची धार तर ऑलरेडी झाली, आता थोडीशी राहिलेली आहे. तर आमच्या भाईच्या गायांची नावं आम्ही पाडलेली आहेत. तर ही आहे सोना आणि ही आहे मोना. आणि ती जी म्हैस आहे तर तिचं नाव त्याने गंगूबाई असं ठेवलेलं आहे. तर तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि आमचा भाई कसा आहे तेही सांगा.